हाय, हॅलो, नमस्कार. मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण खूप मस्त आहे. आणि आज आहे गुरुवार. गुरुवार म्हणलं की श्री स्वामी समर्थांचा वार. तर आज मस्तपैकी पूजा वगैरे करून घेतली आणि जो आपला उंबरठा आहे त्याच्यावरती ना चंदन आणि हळदीचं लेपन करून घेतलं. मस्तपैकी अशी रांगोळी काढली. जी गावाकडं काढण्याची रांगोळीची जी मजा आहे ना ती सिटीमध्ये काय असणार, पण असं तरी पण मी इथं घरी का असेना पण मी सगळं इथं करते. आणि तर मग आता माझी बाकीची कामं आवरलेत. आज काय फौजी दिवसभर घरी नाही आहेत, मग त्यांचं जेवण वगैरे नाश्ता जेवण वगैरे तिकडेच ते करणार आहेत. म्हणजे कामानिमित्त ज्या कामानिमित्त बाहेर गेलेत ना तिकडेच ते करून घेणार. आणि मग आज आता फक्त एकटीसाठी काय करायचं दिवसभर, आणि आजचं माझं रुटीन पण मी तुमच्यासोबत शेअर करते. दिवसभरात मी आज काय काय करणार आहे. आणि जे आपले ॲनिव्हर्सरीचे जे गिफ्ट्स आलेत ना ते पण मला ओपन करायचे आहेत, ते पण तुमच्याशी शेअर करायचे आहेत. तर व्हिडिओ माझा नक्की शेवटपर्यंत पहा. अजून माझा नाश्ता बाकी आहे आणि नाश्ता आता मी नाश्त्यासाठी बनवणार आहे आलू सँडविच. तर आलू सँडविच कसं बनवते मी तुमच्यासोबत शेअर करते.
आलू सँडविच करण्यासाठी ना मी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अद्रक असं चिरून घेतलेलं आहे. तर त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आणि आपण जे बटाटे उकडले आहेत ना त्याचे सगळे साली वगैरे काढून घ्यायच्या. तर साली काढताना का नाही आपण किचनवरती ना एखादा बाऊल किंवा एखादी डिशच घ्यायची साईडला, कारण की जास्त असा पसाराही होत नाही आणि जास्त असा कचराही होऊन जात नाही. म्हणून अशी डिश किंवा बाऊल घेतला की किचन ओटाही साफ राहतो आणि स्वयंपाक करताना जास्त चिडचिडही होत नाही. तर जे आपण बटाटे उकडून घेतलेत ना त्याचे साली काढून झाल्यावरती ना ते असे एका डिशमध्ये ते स्मॅश करून घ्यायचे. म्हणजे का नाही आपण जेव्हा त्याला तडका मारतो ना त्यावेळेस आपल्याला जास्त स्मॅश करावं लागणार नाही, म्हणून ते छानपैकी आत्ताच आहेत तोपर्यंत स्मॅश करून घ्यायचे. तर चला तर मग आपण तडक्यासाठी तयारी करू. तडक्यासाठी ना एका कढईमध्ये मी तेल घेतलेले आहे दोन तीन चमचे आणि त्यामध्ये मोहरी अशी टाकलेली आहे, छान अशी तडतडून द्यायची. आणि मग वरून ना कांदा असा टाकायचा. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा, एकदम लालसर मीडियममध्ये करून घ्यायचा फ्राय. आणि नंतर जे आपण पेस्ट केलेली आहे ना हिरव्या मिरचीचा ठेचा, अद्रक लसूणचा, तो का नाही त्यामध्ये टाकून द्यायचा. आणि तो टाकल्यानंतर ना मग तो छान असा फ्राय करून घ्यायचा. नंतर मिरचीचा अर् अद्रकचा वास येऊन द्यायचा नाही त्याच्यामध्ये आणि तो लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा.
ती पेस्ट अशी छान भाजून घ्यायची आपण आणि त्याच्यामध्ये ना छान अशी भाजली की त्याच्यामध्ये थोडीशी अशी नकळत हळद टाकून द्यायची आणि जे बटाटे आपण उकडलेले होते ना स्मॅश करून ठेवलेले त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि मस्त असे ते फिरवत राहायचं, बारीक त्याचा फ्लेम करायचा गॅसचा आणि चवीनुसार मीठ वरून टाका तुम्ही. बघा किती मस्त असं मी स्मॅश केलेले बटाटे किती छान असं दिसतात ना. तर मग ही भाजी जी आहे ना ती ब्रेडवरती लावण्यासाठी ना ब्रेड अगोदर साईडला जे असतं ना ते कट करून घ्यायचं त्याचं आणि मग त्याच्यावरती ब्रेड असा पसरवून ठेवायचा आणि एकावरती एक ब्रेड ठेवला ना तर मधून त्याचं असं छानपैकी काप करून घ्यायचं, मग ते दिसताना पण छान दिसतं आणि खाण्यासाठीही इझी होऊन जाते. चला तर मग माझा नाश्ता रेडी आहे, मी नाश्ता करून घेते. नाश्ता करून झाल्यानंतर ना मी लगेचच भांडी घासून घेतले, कारण की किचन ओट्यावरती तसेच भांडे पडले तर परत मग स्वयंपाक करताना जास्त मग ओव्हरलोड होऊन जातो आपल्याला सगळ्या कामांचा, म्हणून अगोदरच जी भांडी होती ती मी क्लीन करून घेतली. दुसरीकडे जी माझी कपडे राहिले होती धुण्याची तीसुद्धा कपडे मी व्यवस्थित अशी धुवून घेतली, छान उन्हाला अशी वाळवत टाकली आणि परत जी माझी बाकीची राहिलेली जी कामं होती ना तीही सोबत करून घेतली.
तर माझा नाश्ता करून आता झालेला आहे आणि माझी कपडे जी राहिली होती ना ती कपडेही धुवून टाकलेले आहेत मी आता. तर मग आता जे जेवणासाठी माझा विचार चालू आहे की जी भाजी राहिली ना त्या भाजीचं आता आलू पराठा बनवावं, की कारण की आता भाजी तरी उरली तर भाजी त्याचं अशी चपातीसोबत तर नाही खाऊ शकत, पण म्हणलं आता त्याचंच नवीन काय तर आलू पराठे करावं म्हणून म्हणलं आता खाली जाऊन मला दही आणलं पाहिजे. आणि कधी कधी असं पण होऊन जातं की एकाच भाजीपासून आपला नाश्ताही होऊन जातो आणि जेवणही होऊन जातं, म्हणून कधी कधी अशी ट्रिक वापरली तर बरं होतं, आपला वेळही वाचतो, गॅसही वाचतो. तर ठीक आहे, तर मग आता मला आलू पराठे करायचे त्यामुळं मला दही तर खाली दुकानातून जाऊन आणलं पाहिजे आणि दुकानातून दही आणलं की मग मला कणिक त्याच्या अगोदर मला कणिक मळून ठेवली पाहिजे <coughs> म्हणजे येईपर्यंत मला ते येईपर्यंत माझं ते कणिक छान अशी भिजून जाईल आणि आल्यावरती मस्त अशी गरमागरम आलू पराठे करून घेईन. तर ठीक आहे.
तर ना मी दुकानात जायच्या अगोदर ना मी अशी कणिक छानपैकी मळून घेतली आणि ती झाकूनही ठेवली.
मी आता दही आणण्यासाठी खाली निघाले, पण आता लिफ्ट काही चालू आहे पण त्याची गॅरंटी अशी दिलेली नाही की कोणी अडकेल त्याला जबाबदार कोण नाही असं. मग ठीक आहे म्हणलं आपलं खाली चालतच गेलेलं बरं.
तर हे दुकान ना बिल्डिंगच्या बरोबर खालीच आहे. याआधी मी हे दुकान तुम्हाला दाखवलं असेलच, पण जे दहा दहा रुपयाचे दही असतात ना, दहा दहा रुपयाचे दूधही इथं भेटून जातं. तर मग कधी कधी असं जर फौजी वगैरे नसतील ना तर त्यावेळेस हे खूप उपयोगी होऊन जातं दहा दहा रुपयाचे दूध. आणि मी बिल्डिंगच्या खाली आल्यावरती ना पार्किंगमध्ये आपली स्कूटी लावलेली होती आणि हेल्मेट मला वरती न्यायचं होतं, फौजीने सांगितलेलं होतं आणि ते मी वरती नेत होते. तर मला एका दीदींनी सांगितले की लिफ्ट चालू झाली म्हणून, तरी बरं म्हणलं. आणि मग मी इथं आल्यावरती ना आलू पराठे करायला घेतले आणि मस्त असा छोटासा गोळा घेतला कणकेचा आणि तो ना एकदम छान असा गोल लाटून घेतला आणि त्याच्यावरती जे मी भाजी सकाळी केली होती ना ती बटाट्याची भाजी त्याच्यावरती ठेवून दिली आणि त्याचा हुंडा असा भरून घेतला, व्यवस्थित तो पॅक करून घेतला. कारण की का नाही तो व्यवस्थित पॅक करून घेतला की मग लाटतानाही आपल्याला कुठे प्रॉब्लेम येऊन जात नाही. लाटताना एकदम हळुवारपणे आपल्याला लाटायचं आहे. आणि तवा गरम झाला की नाही पाहिला आणि त्याच्यावरती तेल थोडंसं वरून टाकलं आणि मग आपला पराठा त्याच्यावरती भाजण्यासाठी ठेवला. तर मग दुसरीकडे मग लगेच ना दुसरी पण लगेच आलू पराठा करायला घेतला दुसरा पण, म्हणजे सोबत दोन्ही गॅ तवा जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत दोन्ही पण होऊन जातात पटपट, म्हणून म्हणलं लगेचच तोही करून घ्यावा. आता एकटीसाठी केवढं लागतं आहे की दोनच पराठेमध्ये पोट गच्च होऊन जातं आहे, म्हणून म्हणलं दोनच पराठे बास, उगाच मात्र पण व्हायला नको, लागलं तर परत आणि एकदा गरम गरम आपल्याला करता येईल, म्हणून दुसरीही लगेच पराठा करून घेतला. मस्त असा हा पराठा वरून आणि खालून दोन्हीकडून भाजून घेतला व्यवस्थित. दुसरीकडे पण तीच प्रोसेस केली आणि मस्त असा पराठा आपला तयार आहे भाजूनपैकी. आणि तो ना दह्यासोबत ना खायचा म्हणजे खूप छान लागतो. त्याची आपण चटणीही करू शकतो टमॅटोची, पण मी काही चटणी केलेली नाही, मी फक्त आता दहीसोबतच खाणार आहे. कारण की आपण जे पराठ्यामध्ये जी मिरचीचा ठेचा टाकला आहे ना तर तोही तिखट आणि आपण जी चटणी करेल ना आलू पराठ्यासोबत तीही तिखट होऊन जाईल, मग सगळंच तिखट तिखट होईल. त्यापेक्षा मग दही त्याच्याबरोबर एकदम परफेक्ट होऊन जातं आहे. मग दुसराही पराठा माझा तयार होता आणि तोही मी असा भाजून मस्तपैकी घेतला. आणि माझं दुपारचं जेवण असं मस्त तयार आहे, दही आणि आलू पराठे ते मी मस्त अशी खाऊन घेतले. उरलेली जी भांडी होती ना तीही सगळी क्लीन करून घेतली, किचन ओटासुद्धा साफ करून घेतला.
म्हणजे संध्याकाळी असं म्हणजे चहा जरी करताना आपण गेलो ना तरी किचन ओटा बघून आपल्याला मन प्रसन्न झालं पाहिजे. म्हणून ज्या त्या वेळेस आपण किचन ओटा साफ करून ठेवला ना तर मग आपलीही जास्त चिडचिड होत नाही आणि काम करण्याला कंटाळासुद्धा येत नाही. नंतर मी माझं जेवण वगैरे झाल्यानंतर ना मी ह्यांची कपडे इस्त्री करून घेतली पटकन, कारण की जर अगोदर कपडे इस्त्री करून ठेवली ना एकदम छान अशी तर मग परत ना त्यांनाही गडबड उठत नाही आणि ऐनवेळी आपलीही गडबड उठत नाही. कारण की त त्यांना ड्युटीवरती जायला गडबड जर झाली आणि त्यावेळेसच जर आपल्या आपली जर कपडे इस्त्री करून ठेवलेली नसली तर मग चिडचिड होते आणि मग ते चिडचिड झालेलं बघून मग दिवस पण खराब पूर्ण जाईल. त्यापेक्षा मग अगोदरच सगळं करून ठेवायचं. सगळं अगोदर प्री सगळं करून ठेवलेलं असलं ना तर मग खूप छान वाटतं. ते कपडे इस्त्री केलेले त्यांच्या हातात नेऊन द्यायलासुद्धा छान वाटतं. मग सगळी कपडे इथे पटपट इस्त्री करून घेतली.
आता ना माझं जेवण वगैरे सगळं करून झालेले, कपडेही इस्त्री करून झालेले आहेत. तर मग आता वेळ आलेली जी ॲनिव्हर्सरीचे जे गिफ्ट्स आलेत ना ते ओपन करायचे. तर आता ते आपण गिफ्ट सगळे ओपन करूयात. गिफ्ट्स ओपन करूयात. तर हे जे गिफ्ट्स आहे ना, हे जे गिफ्ट आहे ना हे सरांनी आणलेलं आहे. तर त्यांनी ना तर फौजींना मी बोललेले की एक तरी गिफ्ट उघडून जावं, राहू दे बाकीची नाही उघडली तर बाकीचे मी सगळे उघडून घेईन, पण एक तरी गिफ्ट कुणी कुठलं तरी एक तरी उघडून जावं. मग त्यांनी ना हे गिफ्ट उघडलेलं. तर हे गिफ्ट ना मस्त आहे, असं फोल्डवाली फ्रेम आहे, मस्त अशी फ्रेम दिलेली आहे. तर ही ना कोणी दिले, पंडित सरांनी आणि त्यांच्या फॅमिलीने दिले. तर thank you sir आणि thank you ताई. तर हे गिफ्ट आहे, हे गिफ्ट साखरे ताईंनी दिले खालचे, म्हणजे जे फर्स्ट फ्लोअरला राहतात ना त्या ताईंनी दिले. तर बघूयात काय दिले.
त्यांनी असं ना छानपैकी वाव कॉफी कप असतो ना त्या टाईपमध्ये असे मटकामध्ये कसे असते ना तसे दिले त्यांनी. मस्त आहे ताई. तर सहा पीस आहेत असे, मस्त आहे ते पण. Thank you ताई, thank you भाऊ, मस्त दिले. ते कोणाचं आहे ह्याच्यावरती नाव नाही, पण नाव नाही आहे ह्याच्यावरती. आता मग हे बघितलं पाहिजे कोणी दिले. हे बहुतेक मला वाटते मोरे ताईंनी आणि मोरे भाऊंनी दिलेले. आता बघूयात त्यांनी काय दिले, कारण की ते फोटोजमध्ये दिसत होतं ना कोणी काय गिफ्ट आणले, त्याच्यावरून आता मी अंदाजे ओळखते. आज कन्फर्म नाही सांगू शकत की त्यांनीच आणले, पण मी अंदाजे सांगते की हे काहीतरी असं मोरे ताईंनी मोरे भाऊंनी असं आणले. दिसते पाहूयात आपण. बाउल सेट आहेत, त्यांनी बाउल सेट दिलेत. छान आहेत बाउल सेट, मस्तच. बघू शकता तुम्ही, त्यांनी बाउल सेट दिलेले आहेत. डायनिंग टेबलवरती आपण ठेवतो ना त्या टाईपमध्ये, मस्त आहेत. Thank you ताई आणि भाऊ, खूप छान आहे गिफ्ट. तर ही आहे नेक्स्ट सुमित भाऊ आणि कोमलताई, म्हणजे वाघताई आहेत ना त्यांनी आणले. ते आपण फर्स्ट फ्लोअरला राहत आहेत. तर त्यांनी काय आणले पाहूयात आपण. मस्त आहे फ्रेम ताई आणि भाऊ, thank you. छान आहे पेंटिंग याच्यावरच्या. हे कधी जुन्या घरात वगैरे असं आपण लावलेलं पहिला कधी पाहिलेलं हे असं होतं ते, मस्त आहे.
हॅपी अॅनिव्हर्सरी अजित आणि सानिका. Thank you ताई, हे पण खूप छान आहे गिफ्ट. ह्याच्यावरती पण नाव नाही, मग आता कसं ओळखायचं? आता खोलूनच पाहिजे. हे कोणी आणलेलं गिफ्ट काय माहिती, ह्याच्यावरती नाव नाही. ते रेडवाला हे होतं ना, कवर होतं ना, त्याच्यामुळे लगेच ओळखून गेला की ते ताईने आणलेलं. पण हे कोणी आणले माहितीच नाही, नाव पण नाही टाकलेलं ह्याच्यावरती. असं कुठलं छान आहे. काय आहे बघूयात आता एक मिनिट. वाव, हा पण असा बाउल सेटच दिसतोय, मस्तच आहे हा पण बाउल सेट. छोटे छोटे असे आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त आहे हा बाउल सेट पण. पण कोणी दिलाय हेच माहिती नाही. ह्याच्यावरती नाव पण नाही, ह्याच्यावरती पण नाही नाव. पण असो, thank you ताई, thank you भाऊ, खूप छान आहे गिफ्ट. आता हे कोणी दिलंय बघूयात. हे स्वातीताईंनी दिलेलं दिसतंय गिफ्ट. स्वातीताई आणि अजय भाऊ यांनी दिलेलं आहे. तर बघूया ह्याच्यात काय आहे. फ्रेमच दिसते वरून तरी, आकारावरून तरी समजते फ्रेमच वाटते. वाव, खूप सुंदर असा गणपतीचा फोटो आहे, खूप सुंदर, छान वाटतोय ना, खरंच खूप छान आहे. आणि ताई आणि भाऊ thank you, gift खूप छान आहे, thank you, मस्तच. आता हे गिफ्ट ह्याच्यावरती पण नाव नाही. आता हे कोणी आणले हे पण माहिती नाही, हे कोणी आणले ते. आता बघूया, ठीक आहे असू देत. एक असं मला वाटतंय एम पीच्या दीदीने आणलेलं होतं असं काय तर. आता काय माहीत, मलाच काय कळना कोणी काय दिलं.
वाव, माझी फेवरेट अशी फ्रेम आहे ही, राधा राणी आणि श्रीकृष्ण, खूप छान आहे. पण कोणी दिलं हेच माहिती नाही, ह्याच्यावरती पण नाव नाही टाकलेलं. खूप छान आहे गिफ्ट, thank you. हा एक गुरवताईंनी एक आणलेली अशीच होती, मग कोणी घेतली ह्यातली काय माहीत नाही, मग ही कोणाची माहिती नाही. गुरवताईंनी पण असंच काहीतरी आणलेलं होतं. खूप छान आहे गिफ्ट, thank you ताई, thank you भाऊ. या हे पण आणले, पण ह्याच्यावरती पण नाव नाही. बहुतेक ही सुरभीच्या मम्मीने, ज्या यू पीच्या आहेत ना, त्यांनी आणलेले असणार आहे, कारण त्यांच्या हातात पण अशीच फ्रेम दिसत होती, म्हणजे असंच गिफ्ट दिसत होतं त्यांच्या पण हातात. वाव, खूप छान, किती सुंदर आहे गणपती बाप्पा, मस्तच, खूप छान आहे गिफ्ट. Thank you ताई, thank you भाऊ, खरंच खूप सुंदर, सगळेच गिफ्ट खूप सुंदर आहेत.
तर ना असे सगळ्यांनी छान छान असे गिफ्ट्स दिलेले आहेत, मला बघून खूप छान वाटलं. आणि खास करून असे गणपतीचे, राधा राणीचे आणि ते मधलं पेंटिंग वगैरे खूप छान दिले. Bowl, photo frame, family photo frame दिला आहे ताईंनी, तर खूप छान आहे. आणि खूप छान असे सगळेच गिफ्ट्स आलेले आहेत. तर तुम्ही आमच्या कार्यक्रमाला येऊन छान असा कार्यक्रम छान सेलिब्रेट केला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळं खरंच खूप thank you. आणि आजचा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतोय हे मला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय.